नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज बघू शकता आज हे काय, तर आज हे नवीन काही नाही, फक्त मिरची कशी दळायची कशी कुटायची हेच दाखवत आहे मी. गावाकडं असं मिरची विकत घेतात छानपैकी, चांगल्या शेतकऱ्याकडून एकदम एक नंबर मिरची गावरान बघून घेतात. म्हणजे ती जास्त तिखटही राहू नये, जी खाल्लं तर पोटात भगभगी व्हावी अशी राहू नये, एकदम साधी चांगली पण भाजी चांगली व्हावी अशी मिरची. तर तिथं तुम्हाला त्याच्या मेन कापडामुळे तशी दिसत होती. आता ही घरी आल्यानंतर एकदम अशी बारीक लवंगी मिरची आहे ही एकदम. बघा तोडल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. स्वच्छ करून घ्यायची, एक एक काडीनं काडी काढून घ्यायची आणि स्वच्छ करून मिरची वेगळी करून घ्यायची. आणि पहिलं बिलकुल उन्हात घालायची नाही, पहिलं असं तोडून घ्यायची आणि मगच उन्हात घालायची, का तर ढास लागते खूप. बघा इथं 2 किलो मिरची आम्ही फक्त ही थोड्या दिवसासाठी आणलेली आहे. मे महिन्यामध्ये पुन्हा वाळवणाची मिरची चांगली घेणार आहोत. ही आतापुरती आणलेली आहे. तर 2 किलोमधून अर्धा किलो तर फक्त देठ निघालेले आहेत आणि बाकीचे एवढे सगळे मिरची निघालेले आहेत. बघा 1.5 किलो मिरची आणि अर्धा किलो देठ आलेले आहेत. तर अशी मिरची आम्ही उन्हाळ्याला मे महिन्यात घेतो, पण आता आमची मिरची पावडर संपलेली आहे म्हणून आम्ही आता सध्यापुरतं म्हणून घेतलेली आहे मिरची. आता इथं आईनं मिरची पूर्ण नीट केल्याच्या नंतर बी जे निघतंय ना त्या मिरचीचं ते असं चाळून घेत आहे. म्हणजे का तर त्याच्यामध्ये खडे असतात, ते थोडं फोडणीसाठी ठेवून घेतात आमच्याकडं आणि थोडंसं वापस मिरचीमध्येच टाकून देणार आहे, म्हणजे त्याच्यानंच तिखट येते मिरची पावडर, चांगली तिखट होते. तर अशी स्वच्छ करून घ्यायची, का तर त्याच्यामध्ये खडे काडी कचरा काही असू शकते, ते आपणाला पुन्हा परेशानी होऊ नये म्हणून आता. आणि उन्हामध्ये बाजूवर वाळू घातलेले होते आम्ही छानपैकी. मग पुन्हा असं पोत्यात भरून घ्यायचं मिरच्या सगळे. खूप छान असं खळखळ आवाज येत आहे त्याचं एकदम खुळखुळ्यासारखं. तर छान वाळवून घेतलेले आहेत. आता फक्त दळायला न्यायचा. इथं आई जिरे आणि मीठ दोन्ही पण वाळवून घेतली आहे, ते पण एका छोट्या छोट्या कॅरीबॅगमध्ये भरून देणार आहे आता तिथं दळण्यासाठी. कुणी धने लसण अद्रक काहीही घालतात, पण आम्हाला फक्त मीठ आणि जिरे आवडते म्हणून आम्ही तेवढंच घातलेलं आहे बघा. तर हे असं दळून आणायचं आणि एकदम छान मिरची तुम्हाला तिथं दळण्याच्या जागी ज्या गिरणी असते ना तिथं नेल्यानंतर दाखवते. ही बघा अशा प्रकारे दळतात. कुणी गिरणीवर दळते, कुणी कांडपमध्ये दळतात, पण तुम्हाला एक सांगते कुठेही दळा तुम्ही, ज्यांची त्यांची मर्जी असते. पण ते तुम्ही काय करायचं, एकच ह्याच्या टिप्स आहे की काचेच्या बरणीत ठेवायचं, प्लास्टिकच्या बरणीत बिलकुल मिरची पावडर ठेवू नका तुम्ही. प्लास्टिकच्या बरणीत ठेवचाल ना तर पांढरी पडते आणि कडू लागते ती मिरची पावडर. तर त्याची लाईफलाईन वाढायची आहे तर फक्त तुम्ही काचेच्या बरणीत ठेवा. पहिलं काय करत होते, मोठे माठ राहत होते असं जे कुंभाराच्या घरचे मातीचे माठ, त्याच्यामध्ये ठेवत होते पहिलं. पण आता कुठं राहिले ते सगळे आपल्या नवीन जमान्याच्या घरामध्ये ते बरे वाटत नाहीत, म्हणून आपण फक्त काचेच्या बरणीत ठेवायचं. हे बघा अशी मिरची पावडर एक वेळेस काढून मग दुसरी वेळेस आणखी एक वेळा दळतात, 2 वेळेस दळून देतात. आमची मिरची पावडर वर्षभर लाल भडक राहते, एकदम अशी कुंकासारखी असते. तर ही बघा अशी दळून देतात त्यांनी. इथं तुम्हाला कलर कसा दिसतोय की पण घरी दळून आणल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, एकदम लाल भडक झालेली आहे मिरची पावडर.
तर अशी हे भैया म्हणत होते की माझा फोटो नक्की काढा, माझा व्हिडिओमध्ये नक्की घ्या मला, नाहीतर मी दळूनच देणार नाही. ते एकच धरले होते म्हणून त्यांना व्हिडिओमध्ये पूर्णपणाने धरलेला आहे, त्यांना खूप आवडतं आहे म्हणून त्यांना धरलेला आहे बघा व्हिडिओमध्ये. खूप दिवसभर मिरची पावडर दळतात हे, पण त्यांना विचारलं मी तुमचे हात भगभग करत नाहीत का? बिलकुल करत नाहीत, मग त्यांना सवय पडलेली आहे. हे बघा अशी दळून दिलेली आहे मिरची पावडर, 1.5 किलो मिरची पावडर आलेली आहे आता बघा. हे घरी आल्यानंतर आईने बघा काढून बघत आहे, म्हणजे ते आता भरून घ्यायचं आहे आम्हाला मसाल्याच्या डब्यामध्ये. तर आमच्याकडे जास्त लाल मिरची पावडरच खातात, असं काळा मसाला, येसूर जे आपण काळं मिरचू म्हणतो ना, कांदा लसूण मसाला असं जास्त काही वापरत नाहीत. का तर ते फक्त पुरणाच्या पोळीला कढी केलं तेव्हा आणि वांग्याच्या भाजीला दोनच वेळेस वापरतात, त्यामुळे येरी वेळेस फक्त लाल मिरची पावडर लागते. ही बघा अशी छान मसाल्याच्या डब्यामध्ये भरून घ्यायची. स्वच्छ कोरडा चमचा घेऊनच भरा, त्याच्यानं पाण्याचा चमचा घेतला कसाही हात लावला असं लावायचं नसते, स्वच्छ ठेवायची असते ही मिरची पावडर, तर एकदम चांगली राहते. आणि एकच सांगते आणखी एक टिप्स, पहिल्यांदा एक टिप्स दिलेली आहे, आता ही एक टिप्स देते की ही ह्याच्यामध्ये बिब्या टाकायचं. आमच्या गावाकडे बिबे खूप साऱ्या ताईंना, गावाकडले ताई असतील तर त्यांना नक्की माहीत असेल, बिबे म्हणून मिळतात, ते बिबे टाकते आई ह्याच्यामध्ये, म्हणजे बिलकुल एकही आळी किडा काहीच धरत नाही आणि मिरची पावडर जशीच्या तशी राहते लाल म्हणून. ही टिप्स आहे, तुम्हीसुद्धा नक्की कुठं मिळाले तर बिबे हे नक्की टाका मिरची पावडरमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन ताईदादा असतील तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ असेच पारंपरिक व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि बघा किती लाल भडक आला का नाही मग कलर मिरची पावडरला तेही सांगा. अशा स्वच्छ पद्धतीनं चांगलं मिरची तुम्हीसुद्धा घेऊन असं नीट करूनच मग मिरची पावडर कुटा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.